राज्यभरात आज दहावी बोर्डाचा निकाल जाहीर झाला असून राज्याचा निकाल पंच्याण्णव पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के लागलाय. तर मराठवाड्यात पंच्याण्णव पूर्णांक एकोणीस टक्के विद्यार्थी दहावीची परीक्षा पास झालेत. तर यात बीड जिल्हा हा मराठवाड्यातील सर्वात जास्त टक्केवारी असलेला जिल्हा ठरलाय. सत्त्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के विद्यार्थी बीड जिल्ह्यातील उत्तीर्ण झालेत. तर छत्रपती संभाजीनगरमधील पंच्याण्णव पूर्णांक एकावन्न टक्के, जालन्यातील चौऱ्याण्णव पूर्णांक नव्याण्णव टक्के, परभणीत त्र्याण्णव पूर्णांक तीन टक्के आणि हिंगोलीत ब्याण्णव पूर्णांक बावीस टक्के निकाल लागला आहे. Tejwarta news live network, Beed.
Parbhani चार आणि हिंगोली गुणानुक्रमे पाच नंबर आहे. आपल्या मंडळामध्ये एकूण पुनर्परीक्षार्थींची जी टक्केवारी आहे, विद्यार्थी होते एकूण तीन हजार चारशे एकोणसाठ, त्यापैकी परीक्षेला प्रविष्ट झालेले आहेत तीन हजार तीनशे पंच्याऐंशी, त्यापैकी उत्तीर्ण झाले दोन हजार चव्वेचाळीस आणि एकूण टक्केवारी आहे साठ पॉईंट अडतीस. आपण मुले आणि मुली यांच्या निकालाची जर सांख्यिकीय माहिती पाहिली तर आपल्याला असं लक्षात येतं, एकूण एक लाख एक हजार सदतीस मुले नो प्रविष्ट झालेली होती परीक्षेसाठी आणि मुली एक्क्याऐंशी हजार आठशे साठ, दोन्ही मिळून एक लाख ब्याऐंशी हजार आठशे चव्वेचाळीस. यापैकी उत्तीर्णाचं प्रमाण जर बघितलं तर विद्यार्थी मुलांचं आहे एकूण मुले होती चौऱ्याण्णव हजार सहाशे नव्वद, मुली एकोणऐंशी हजार तीनशे सहासष्ट उत्तीर्ण झालेले आहेत. एकूण एक लाख चौऱ्याहत्तर हजार एक लाख चौऱ्याहत्तर हजार छप्पन. टक्केवारी जर बघितली तर मुलांची टक्केवारी आहे त्र्याण्णव पॉईंट एकाहत्तर टक्के आणि मुलींची टक्केवारी आहे सत्त्याण्णव पॉईंट झिरो एक आणि दोन्हींची मिळून पंच्याण्णव पॉईंट एकोणवीस. म्हणजे आपल्या असं लक्षात येतं की मुलांच्या तुलनेत मुलींचं उत्तीर्णतेचं प्रमाण हे तीन पॉईंट तीस इतकं अधिक आहे.
अ, आजच राज्य मंडळाने या ठिकाणी माध्यमिक शालांत परीक्षेचा निकाल घोषित केलेला आहे आणि नऊ जे विभागीय मंडळ आहेत त्यापैकी आपलं छत्रपती संभाजीनगर अ, विभाग जो आहे या विभागाचा एकंदरीत जो निकाल आहे त्या निकालाची टक्केवारी ही पंच्याण्णव पॉईंट एकोणावीस आहे. म्हणजे मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी आपला जो निकाल आहे तो वाढलेला आहे, सुधारलेला आहे. निकालाचं जर आपण वैशिष्ट्यांच्या बाबतीमध्ये जर बघितलं तर यावर्षी जे काही प्रावीण्य श्रेणीमध्ये जे काही मुलं त्या ठिकाणी उत्तीर्ण झालेली आहेत तर त्यामध्ये त्रेचाळीस पॉईंट अडतीस टक्के जे विद्यार्थी आहेत, म्हणजे फार मोठ्या संख्येने विद्यार्थी प्रावीण्य श्रेणीमध्ये उत्तीर्ण झालेले आहेत. प्रथम श्रेणीमध्ये उत्तीर्ण होणाऱ्यांचं प्रमाण एकतीस पॉईंट नऊ टक्के एवढं आहे. द्वितीय श्रेणीमध्ये सोळा पॉईंट चौऱ्याऐंशी, तर निव्वळ उत्तीर्ण झालेल्यांचं प्रमाण तीन पॉईंट एकोणनव्वद टक्के अशा प्रकारचं आहे. नेहमी आपण गे गेल्या दहा बारा वर्षामध्ये बघत आहोत की मुलींचं उत्तीर्ण होण्याचं जे काही प्रमाण आहे ते मुलांच्या तुलनेमध्ये ब बऱ्यापैकी जास्त आहे. यावर्षी देखील हा जो काही टक्का आहे तो मुलींनी राखलेला आहे. एकंदरीत छत्रपती संभाजीनगरमध्ये जे काही एक लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे त्रेपन्न एकूण विद्यार्थी प्रविष्ट झालेले होते परीक्षेसाठी, त्यापैकी मुलांची पास होण्याची टक्केवारी ही त्र्याण्णव पॉईंट एकाहत्तर आहे, तर मुलींची सत्त्याण्णव पॉईंट एक, म्हणजे मुलींनी यावेळेला सुद्धा जो काही फरक आहे तो फरक या ठिकाणी मुलांपेक्षा जास्त उत्तीर्ण होण्याचा राखलेला आहे.
राज्याच्या तुलनेत अं, म्हणजे नऊ विभागांमध्ये आपला टक्का घसरला आहे.
घसरला म्हणताना ना टक्का तशा वाढलेलाच आहे, परंतु तुलना जर आपण केली तर विभागांशी तर नऊ विभागीय मंडळामध्ये आपण आठव्या क्रमांकावर आहोत. आपल्यानंतर नागपूर विभाग आहे.
एकूण शंभर टक्के निकाल लागलेली संख्या शाळेची आणि विद्यार्थ्यांची.
विद्यार्थ्यांची जी काही आपल्याला टक्के शंभर टक्के निकाल लागलेल्या विद्यार्थ्यांची आकडेवारी काढायला थोडासा वेळ लागेल. तथापि जे काही शाळा आहेत आपल्या छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये तर जवळपास आठशे चाळीस शाळा अशा आहेत की ज्या शाळांचा निकाल शंभर टक्के लागलेला आहे.
झिरो टक्के निकाल.
विभागामध्ये पाच जिल्ह्यांपैकी फक्त परभणी जिल्ह्यामध्ये पाच शाळा आपल्या अशा आहेत की त्यामध्ये शून्य टक्के निकाल लागलेला आहे. अदरवाईज उर्वरित चारही जिल्ह्यांमध्ये एकही शाळा अशी नाही की त्या ठिकाणी शून्य टक्के निकाल लागलेला आहे. Welcome sir.